ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत तब्बल सव्वा लाखाच्या दारूसह रिक्षा पोलिसांकडून जप्त. अवैध विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकास अटक. मिरजेतील म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्स जवळ रिक्षामधून विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या एकावर कारवाई करून वेगवेगळ्या कंपनीच्या एक लाख सतरा हजार तीनशे ऐंशी रुपयांची दारू स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने जप्त केली.
यामध्ये दारूची वाहतूक करणारी दीड लाख रुपये किमतीची रिक्षाही पोलिसांनी जप्त केली. कुमार महादेव कांबळे, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार भारतनगर, सोनवणे प्लांट, मिरज हा रिक्षातून विदेशी दारूची वाहतूक करत होता. एलसीबीच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून सदरची कारवाई करत विदेशी दारूचा साठा जप्त केला. याबाबत मिरज शहर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पासष्ट ड आणि ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.